नमस्कार मित्रांनो, दिवंगत अभिनेते निळू फुले यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण त्यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं आहे. निळू फुले यांचा जन्म एकोणावीसशे तीस मध्ये पुणे येथे झाला. त्यांचे वडील लोखंड आणि भाजी विकून मिळणाऱ्या पैशावर चरितार्थ चालवत असत. निळू फुलेंनी मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण घेतलं, पण आपली अभिनयाची इच्छा पूर्ण करण्यासाठी खूपच परिश्रम घेतले. नाटक आणि सिनेमा या दोन्ही क्षेत्रात निळू भाऊंनी स्वतःचा ठसा उमटवला. नायक आणि खलनायक अशा दोन्ही भूमिका करणाऱ्या निळू भाऊंचे ग्रामीण आणि शहरी जीवनाचे निरीक्षण अतिशय अचूक होते. या निरीक्षणाचा त्यांनी अभिनयात खुबीने उपयोग केला. सहज सुंदर अभिनय करणाऱ्या निळू भाऊंनी काल्पनिक कथेतला कलाकार जिवंत केला. नाट्य रसिक आणि सिनेमा प्रेमींना कलाकार म्हणून अत्यंत प्रिय असलेले निळू भाऊ समाजवादी विचारधारेशी जोडलेले होते. निळू भाऊंनी राष्ट्र सेवा दलाचा कार्यकर्ता म्हणून समाजाची सेवा केलेली आहे. ते समाजवादी विचारवंत नेते डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या विचाराने प्रेरित होते. निळू फुले यांची प्रचंड लोकप्रियता आहे. त्यांनी आपल्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात प्रचंड लोकप्रियता मिळवली. तर मित्रांनो, आपण दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या बायकोला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण निळू फुले यांच्या बायकोविषयी. मित्रांनो, दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या पत्नीचे नाव रजनी फुले असे आहे. रजनी फुले या देखील निळू फुले यांच्याप्रमाणे अभिनय क्षेत्रात खूपच लोकप्रिय आहे. त्यांनी अनेक नाटक, मालिका आणि सिनेमांमध्ये काम केले आहे. निळू फुले आणि रजनी फुले या दोघांनी एकत्र काम देखील केले आहे. मात्र निळू फुले यांच्यासोबत लग्नानंतर रजनी फुले यांनी अभिनय क्षेत्रातून रामराम केला. त्यांनी अभिनय क्षेत्राला सोडत सुखी संसारामध्ये त्या रमून गेल्या. निळू फुले आणि रजनी फुले यांची मुलगी gargifule ही देखील अभिनय क्षेत्रात प्रावीण्य आहे आणि आपल्या वडिलांप्रमाणेच प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.